नमस्कार मित्र हो, आपण जर PM kisan व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कारण मित्र हो, PM kisan व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला e-kyc बंधनकारक असते. e-kyc आपण जर केला तरच आपल्याला PM kisan व नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 12,000 रुपये मिळू शकतात. मित्रो, आता e-kyc करत असताना कोणत्या मुख्य गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत तरच आपली e-kyc पूर्ण होऊ शकते आणि तरच आपल्याला PM kisan व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळू शकतो. 12,000 रुपये अनुदानाचा आपल्याला लाभ मिळू शकतो, अन्यथा आपले 12,000 रुपये बंद होऊ शकतात. तर मित्रो हो, PM kisan व नमो शेतकरी योजनेसाठी e-kyc करत असताना कोणत्या मुख्य गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात PM kisan व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी e-kyc करताना कोणत्या मुख्य गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर मित्रो, या ठिकाणी लिहिलेलं आहे पहा, e-kyc करवाते हुए इन मुख्य बिंदुओं का रखे ध्यान. तर मित्रो हो, आपल्याला e-kyc करत असताना या मुख्य गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे सुनिश्चित करे की आपका आधार कार्ड जिस मोबाइल नंबर से जुड़ा है वही मोबाइल नंबर आपके पास ॲक्टिव्ह हो. तर मित्रो हो, आपण आधार कार्डनुसार आपली e-kyc पूर्ण करत असाल तर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर चालू असला पाहिजे, म्हणजेच ॲक्टिव्ह असला पाहिजे, कारण त्यावरती आपल्याला OTP आलेला असतो, तो OTP आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा असतो. त्यामुळे आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू असणं गरजेचं आहे, तरच आपला e-kyc पूर्ण होऊ शकते, अन्यथा आपली e-kyc पूर्ण होऊ शकत नाही. त्यानंतर मित्रो हो, दुसरा पर्याय आहे, यदि आप आधार OTP का उपयोग नहीं कर सकते हैं तो आप बायोमेट्रिक सत्यापन का विकल्प चुन सकते हैं. मित्रो, आपण जर आधार कार्डनुसार आपली e-kyc करू शकत नसाल तर आपण बायोमेट्रिकद्वारे देखील e-kyc पूर्ण करू शकता. बायोमेट्रिकमध्ये आपल्याला त्या बायोमेट्रिक मशीनवरती आपल्या बोटाचा ठसा उमटवावा लागतो. मित्रो, बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांचा बायोमेट्रिक मशीनवरती आपल्या बोटाचे ठसे उमटत नाहीत, त्यामुळे त्यांची e-kyc पूर्ण होत नाही. अशा लोकांना त्यांच्या फेस कॅमद्वारे देखील e-kyc पूर्ण करता येते. फेस कॅम म्हणजे त्यांच्या चेहऱ्याचा फोटो घेतला जातो आणि त्यानुसार त्यांची e-kyc पूर्ण केली जाते. ज्या लोकांचे बायोमेट्रिक किंवा आधार कार्डनुसार e-kyc पूर्ण होत नाही अशा लोकांना फेस कॅमद्वारे देखील e-kyc पूर्ण करता येते. मित्रो, आपल्याला जर e-kyc करायची असेल तर आपण PM kisan योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरून किंवा PM kisan योजनेचं जे ॲप आहे त्यावरून देखील आपली e-kyc पूर्ण करू शकता.
आणि आपल्याला स्वतःला जर आपल्या मोबाईलवरून ई-KYC पूर्ण करता येत नसेल तर आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती या ठिकाणी दिलेला आहे पहा, यदि आप ई-KYC प्रक्रिया को पूरा करने में असमर्थ है तो आप अपने निकटतम CSC केंद्र पर जा सकते हैं. म्हणजे आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन देखील आपली e-KYC पूर्ण करू शकता. मित्रो, आपली e-KYC पूर्ण झालेली आहे का नाही याची स्थिती देखील आपण PM किसान योजनेच्या पोर्टलवरती पाहू शकता. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला जर PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, 12,000 रुपये अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला e-KYC करणं बंधनकारक असतं. आणि e-KYC करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.